नमस्कार, मी Shital Suryawanshi आहे. आज माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला माझ्या घर किंवा घराशेजारचा परिसर किंवा आमचं शेत हे सगळं दाखवणार आहे. तरी प्लीज तुम्ही मला कंटिन्यू करा आणि माझे व्हिडिओ पहा. हे घर आहे माझं, बाहेरून असं दिसतंय. खूप काही मोठं नाही आहे, छोटंसंच आहे, छोटंसंच. आणि हे इकडं आमचं शेत आहे आणि हा माझ्या घराशेजारचा परिसर बघा किती छान दिसतोय ना, मस्त सगळीकडे झाडी वगैरे. आणि आमच्या इथं पवनचक्क्या पण आहेत. तुम्हाला एकच मिनिट दिसत असेल तर तो तिकडं झाडी आहे ना, ते बघा तिकडे झाडीच्या तिथे एक आहे आणि इकडे एक आहे. बघा पवनचक्की आमच्या घराशेजारी समोरच, मस्त वाटते. हे आमच्या चुलत सासऱ्यांचं घर आहे आणि हे शेजारी आहेत आणि 2-3 घरं. हे बघा तिकडे एक आहे समोर आणि हे शेत आहे आमचं. शेतात हरभरा लावलाय शेतामध्ये, हे बघा. आणि तिकडे शेतामध्ये आमचे बोर आहे, म्हणजे पाणी येतं ते. आणि हा कढीपत्त्याचं झाड, हे आंब्याचं झाड आणि हे शेजारी घर आहे. आणि तिकडे लांब पण आहे पवनचक्की, पण आता दिसणार नाही जास्त, थोडंसं अंधक अंधक दिसत असेल तर, असं जास्त काही दिसत नाही. आणि हे मागं असं इथं आम्ही कपडे वगैरे धुतो. आणि हे घर बघा किती छान आहे, सगळीकडे हिरवं हिरवं आहे ना. आणि हे पवनचक्की बघा कशी पवनचक्की कशी फिरते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि इथून पुढे माझ्या मुलीचे व्हिडिओ चालू होतात, थोडे थोडे छोटे छोटे टाकलेले आहेत, ते पण पहा. उठ बा, चाल योग मा, माझ्याकडे ये, माझ्याकडे, माझ्याकडे ये.
बसू नको तिच्यावर, बसू नको ते कुत्रे. काय करते?
मैं अभी जाकर दादी से बात करके आता हूँ।
कुत्र्या बसू नको बाळा.
तो वो तेरी अभी के अभी
तो उठल आपलं.
मतलब?
उठल मग लागल. बसू नको.
बोल ना भाई, पैमेला से प्यार करता है ना?
बसू नको.
सच सच बताना.
येऊ का तिथे?
अगर ये बात है तो ही मैं दादी से बात करती हूँ.
<laughs> येऊ का तिथं?
प्यार शादी ये सब क्या नया शुरू किया आपने?
थांब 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 थांब.
मुझे इन बातों पर विश्वास नहीं है, ये आप नहीं जानती? ये शादी ब्याह का जो रिश्ता ही होता है ना, ये
ताडीवर
आली.
इसलिए फालतू बातें दिमाग से निकाल दो.
<laughs>
And by the way, Pamela is just a friend.
ताडीवर.
कुत्र्या कुत्र्या तुला कुत्रा थांब.
क्या तो अब तक ढूंढ नहीं पा रही ना?
येऊ का? तुझ्या.